Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहर मध्य विधानसभेच्या वतीने सर्व प्रकारचे शिबिर. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष शहर मध्य विधानसभा मतदारसंघाच्या वतीने स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त सर्व प्रकारचे शिबिर आयोजित करण्यात आले आहे. श्री लक्ष्मी नृसिंह स्वामी देवस्थान, अशोक चौक येथे दिनांक सात, आठ आणि नऊ सकाळी दहा ते पाच तीन दिवसीय शिबिरामध्ये आयुष्यमान कार्ड, नवीन मतदान नोंदणी आणि दुरुस्ती, नवीन आधार कार्ड व दुरुस्ती, ई श्रम कार्ड, आभा कार्ड, विश्वकर्मा योजना, अटल पेन्शन योजना, सुरक्षा विमा योजना, जीवन ज्योती विमा योजना, हयात दाखला, पेन्शन दाखला, learning driving school licence, S B I bank saving खाते, H D F C saving खाते, कोटक बँक सेविंग खाते असे सर्व प्रकारचे शिबिर आयोजक शहर मध्य विधानसभा समन्वयक निरंजन बोद्दुल यांनी एकाच ठिकाणी उपलब्ध करून सर्व प्रकारचे शिबिर आयोजित केले आहे. शिबिराचे उद्घाटन पुरुषोत्तम बर्डे यांनी केले. प्रमुख उपस्थिती म्हणून दत्ता गणेशकर, अतुल भवर, दत्ता माने, व्यंकटेश पुंजाल, रवी येलगंटी, आनंद कोंपेली, प्रसाद बल्ला, नरेंद्र गाजोल यांच्यासह आदीजण उपस्थित होते.